नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. चौदा हजार चारशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर चोवीसशे आणि सर्वसाधारण दर साडे तेराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो कळवण उन्हाळी कांदा चौदा हजार सातशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर चोवीसशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा अकरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो संगमनेर लाल कांदा बत्तीसशे पाच क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर एकोणीसशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा तेरा हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर चोवीसशे आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा नऊ हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार दहा आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो सातारा दोनशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दीड हजार आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो शिरूर कांदा मार्केट सव्वीसशे छप्पन क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर अडीच हजार आणि सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो दौड केडगाव चोवीसशे चौसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर बावीसशे आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड चारशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चौदाशे, कमाल दर साडेतीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.